पप्पा, तुम्ही मागं बसा, मी गाडी चालवतो.
काय? तू गाडी चालवतो?
हा.
पण तुला येते का गाडी चालवायला?
हा.
खरं काय?
हा.
पाच पाय पुरतात का तुझं ब्रेकवर? नाही पुरत, मग कशी चालवणार गाडी?
हा, तुम्ही तुम्ही
मी माग सरकू का?
आपण दोघं चालू.
बरं ठीक आहे, धर धर ग पूजा, धर ग मोबाईल, बघू कृष्ण गाडी.
नको बाबा, मला उतरायचे.
ये बाबा ये ये.
हा, बूट
हा बूट वय, बूट राहू दे, चल ये.
बूट काढून ये.
बरं ये, बूट काढून ये.
घेऊन ये.
<laughs> आता बघू कृष्णा म्हणतोय गाडी चालवायची हा. तर आता त्याच्या हातामध्ये स्टेअरिंग, त्याला येते गाडी चालवता, सगळं कळतं, फक्त पाय पोचत नाही. तू फक्त ब्रेक वर स्टेअरिंग कडे पाय देऊ नको बाबा. हो आता मी निवांत झोपतो.
मांडी.
आता बघा हे गाडी कसा चालवतोय. पुढं बघा तात्या साहेब, पुढं खड खुड. हा हा थांबा थांबा थांबा. यो कृष्ण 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 कृष्णा कृष्णा नीट चालवा गाडी.
हा.
मी तर हात नाही लावला. हॉर्न वाजवून लेफ्ट साईडला घे थोडीशी, लेफ्टला. Okay
पुढून गाडी आली.
हो, गाडी आली.
left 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 Tatya left.
अहो, इकडं कुठं?
Krishna लेफ्टला बर का. हरणाकडे ध्यान द्यायचं का गाडीकडे कुठं ध्यान द्यायचं र?
आणि
ओके. आणि त्यांना हॉर्न द्यायचा, इंडी त्यांना डिप्पर मारायचा. ओके डिप्पर कुठून मारते आता? लाईट कुठून देते आता? कुठून देते आता?
इथनं इथनं.
कुठून? हा द्यायची लाईट बरं का. ओके हा ठीक आहे. आता बघू गाडी कशी चालवते. चालव व्यवस्थित. हा गाडी बिडी आलेली पुढची बघ बर का. कार कुठला ये इंडिकड हरणा दे, हरणा दे, हरणा दे.
ए बाय.
अरे बाय बाया गेल्यावर हरणा देतो का? बाया गेल्यावर हरणा देतो.
हो.
नीट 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 नीट. पूर्ण गाडी आली कृष्णा, पुढून गाडी आली थोडी लेफ्टला हरणा दे, लेफ्टला घे, लेफ्टला लेफ्टला थोडी ब्रेक दाबायचा. Okay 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 very good. वरती घे, वरती घे आता. हा व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान. हॉर्न द्यायचा, प्रत्येक गाडी आली की हॉर्न द्यायचा. ओव्हरटेक करताना हॉर्न द्यायचा. पुढून गाडी आली तरी हॉर्न द्यायचा. बघ पूर्ण गाडी आली हॉर्न दे आणि लेफ्ट साईडला थोडी घे. Okay very good very good. हा शिकला केला का तुला जमतंय की सगळं? होय रे कृष्णा, जमतंय की? उगाच नाटके करतो, गाडी येत नाही. हा तो पुन्हा आता स्कॉर्पिओ आली या इंडिया, त्याला dipper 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 dipper. Okay हम्म. त्यांना पण समजते का बारक चालवतंय काय बना गाडी.
ए, तुला काय म्हणतात कृष्णा?
ओके नाही रे कृष्णा, चांगलं सांगतोय का नाही? तुझं पाय पुरत नाहीत का? हा हो पूर्ण बघ ते दारोडा आलाय काय काय.
आई.
हम्म बास का आता? बास का चालवायची? आ कृष्णा अरे त्यांना डिप्पर दे, डिप्पर डिप्पर दे म्हणलं कुठून देते? तसं नाही, असं असं <laughs> ब्रेक कड पाय पोचतोय का? आ बस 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 बस. हम्म ओके, मस्त वाटतं ना गाडी चालवायला?
इकडे बघा.
कुठं वळवायचं? इकडं कशाला? पुढं रस्ता आहे का? इकडं नदीत जातो का बघ, पुढं रस्ता आहे का?
शिरल्यावर इकडे बघायचं.
तिकडं कशाला?
अरे सरळ अजून अजून पाच किलोमीटर जायचं सरळ.
हा, तसंच आवड.
हा, मग आतापासून तयारी करतो का वळायची? नदीत घालतो गाडी. ओव्हरटेक करायचा का? ओव्हरटेक करायचा त्या गाडीला?
हा हा
हा, तिला ताणते का गाडी?
हा, कुठे आहे?
ताणते की लय गाडी?
हा.
करायचा. माशावाला आला तो डायरेक्ट मास इथं कसं किलो विचारशील. तिला ताणते गाडी, नको, रोड पण चांगला नाही तिथं ओव्हरटेक करायला. हा, पुढे गेल्यावर करू ओव्हरटेक बरं का. बस का मग आता? ओके, आता मन आपल्या तुझ्या फॅमिलीला मन मी गाडी चालवली.
मी गाडी चालवली.
हा, कॅमेऱ्याकडे बघून पुढे गाडी तुझ्या आपण चालवली द्या. हा ओ कृष्ण, काय झालं?
स्पीड.
स्पीड का? बर, चला बाय बाय कर कॅमेराला.
Bye bye.
कशी वाटली गाडी चालवून?
छान वाटलं.
छान वाटलं बे.
छान वाटली. चला बसा माग मग. चला चला चला, तुमचं संपलं आता.
हाय कृष्णा. आता झाली गाडी चालवून.
ओकेच.
हम्म. आता झोप निवांत.
ए, ती द्राक्षाची बाग आहे का कारल्याची बाग आहे? कारलं का?
कारले.
कारल्याची असली बाग करतात काय?
इकडल्या साईडला द्राक्ष नावाचा प्रकारच नाही.
होय.
ओ कारली लागले तर आणायची का?